चंद्रपूर महानगरपालिकेच्या निकालानंतर सुरू असलेला हाय व्होल्टेज ड्रामा अखेर दिल्लीच्या दरबारी पोहोचलाय. खासदार प्रतिभा धानोरकर आणि आमदार विजय वडेट्टीवार यांच्यातील वर्चस्वाच्या लढाईत चंद्रपूरचा महापौर नेमका कुणाचा होणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. आता हायकमांडने यावर तोडगा काढल्याची सूत्र माहिती देत आहेत. काय आहे तो दिल्ली फॉर्म्युला, पाहूया या विशेष रिपोर्टमध्ये. चंद्रपुरात गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा अशी परिस्थिती पाहायला मिळते. गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसच्या दोन दिग्गज नेत्यांमध्ये सुरू असलेला कलगीतुरा आता एका निर्णयाप्रत पोहोचल्याचं समजतंय. सूत्रांच्या माहितीनुसार दिल्लीत झालेल्या मॅरेथॉन बैठकीनंतर महापौर पदाचा तिढा सुटलाय. पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. दिल्लीत कोणता फॉर्म्युला ठरला? महापौर पद काँग्रेस खासदार प्रतिभा धानोरकर गटाकडे, उपमहापौर पद विजय वडेट्टीवार समर्थक नगरसेवक गटाकडे, स्थायी समिती अध्यक्ष सत्ता स्थापनेसोबत येणाऱ्या मित्रपक्षांना प्रस्ताव.
सर, भाजपकडून प्रस्ताव आलाय चंद्रपुरात तुम्हाला शिवसेनेला की सव्वा वर्ष आम्ही सव्वा सव्वा वर्षाचा महापौर करण्याचा प्रस्ताव दिलेला आहे.
माननीय Shivsena पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी चंद्रपूर संदर्भातली जो निर्णय घेतला आहे तो असा आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही. आमचे तिकडले जे जिल्हा प्रमुख किंवा इतर जे लोक निवडून आलेले आहेत त्यांना या स्पष्ट सूचना आहे की आपल्याला एकतर विरोधी पक्षात बसू, विरोधी पक्ष नेता म्हणून काम करू, नाहीतर जी काय चर्चा करायची आहे तिथे ती काँग्रेस पक्षाबरोबर करा, पण भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्यासंदर्भातले कोणतेही संकेत Shivsena पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी दिलेले.
आता चंद्रपुरातील पक्षीय बलाबलावरही एक नजर टाकूयात. चंद्रपुरातील पक्षीय बलाबल: काँग्रेस अधिक जनविकास 30, भाजप अधिक Shivsena शिंदे गट 24, Shivsena उबाठा गट अधिक वंचित बहुजन आघाडी 8, AIMIM 1, Bahujan Samaj party 1, अपक्ष 2, एकूण 66. हा वाद इतका टोकाला गेला होता की वडेट्टीवार गटाचे नगरसेवक थेट दिल्लीत दाखल झाले होते. हायकमांडने दोन्ही नेत्यांना दिल्लीत पाचारण केलं. तिथे के.सी. वेणुगोपाल यांच्या उपस्थितीत खलबत झाली. मात्र अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही. दुसरीकडे एकमेकांच्या मतदारसंघात लुडबुड न करण्याच्या कडक सूचनाही हायकमांडनं दोन्ही गटांना दिलेल्या समजतंय. चंद्रपूरच्या राजकारणात हा तोडगा म्हणजे काही मिळालं आणि काही सोडलंच असा प्रकार आहे. धानोरकर गटाला महापौर पद मिळालं असलं तरी वडेट्टीवार गटाला उपमहापौर आणि महत्त्वाच्या समित्यांमध्ये स्थान देऊन बॅलन्स साधण्याचा प्रयत्न झालाय. मात्र आज होणारी वडेट्टीवार आणि धानोरकर यांची बैठक या फॉर्म्युल्यावर शेवटची मोहर उमटवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दिल्लीत तोडगा निघाला असता तरी प्रत्यक्षात चंद्रपुरात निवडणुकीच्या दिवशी काय घडतं हे पाहणं रंजक ठरेल. कारण राजकारणात जोपर्यंत अधिकृत शिक्कामोर्तब होत नाही तोपर्यंत काहीही घडू शकतं. व्हिडिओ जर्नलिस्टसह भैरव दिवसे, LS Marathi, Chandrapur.